नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care. Nagrej मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध.
बाबा हरदेव सिंगजी महाराज यांची प्रेरणा घेऊन अमृत स्वच्छ जल आणि स्वच्छ मन या उद्देशाने आज संत निरंकारी मंडळ आणि जालना महानगरपालिका स्वच्छता विभागाच्या वतीने सकाळी सात ते अकरा वाजेच्या दरम्यान मोतीबाग तलाव आणि परिसरात स्वच्छता अभियान राबवण्यात आले.
या स्वच्छता अभियान निमित्ताने मोती तलाव परिसरातील काडी कचरा, पाण्यात टाकण्यात आलेले निर्माल्य अग्निशमन दलाच्या मदतीने बाहेर काढून परिसर स्वच्छ करण्याचा प्रयत्न करण्यात आला. या स्वच्छता अभियानात महापालिकेचे स्वच्छता कर्मचारी, स्वच्छता निरीक्षक, निरंकारी पुरुष सेवा दल, महिला दल, बाल दल, सेवा दलातील कार्यकर्ते यांनी मोठ्या प्रमाणावर आपला सहभाग नोंदवला होता. सकाळी सात ते अकरा वाजेच्या दरम्यान मोती तलाव परिसरात संपूर्ण स्वच्छता अभियान राबवलं गेलं. प्रत्येक टप्प्याटप्प्यामध्ये जालना शहरातील प्रत्येक वॉर्डा वॉर्डात, प्रत्येक प्रभागात अशा प्रकारची स्वच्छता मोहीम राबवली गेली पाहिजे. लोकशिक्षणाच्या बाबतीत निश्चितपणे काही प्रशिक्षण वर्ग लोकांमध्ये जनजागृती करण्याचा विचार असल्याचं आमदार अर्जुन खोतकर यांनी या स्वच्छता अभियान मोहिमेदरम्यान आपलं मनोगत व्यक्त केलं. आयोजित या स्वच्छता अभियान मोहिमेप्रसंगी आमदार अर्जुनराव खोतकर, माजी उपनगराध्यक्ष राजेश राऊत, संत निरंकारी मंडळाचे प्रमुख राजकुमार परसवानी, किरण गरड, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत, स्वच्छता विभाग प्रमुख पंडित पवार, माजी नगरसेविका छाया वाघमारे, संध्या देठे, ज्योती इंगळे, संजय देठे, शोएब खान पठाण, अनिल गुंडळा, रितेश संगम, सुधाकर दळवी, श्रावण सराटे, अरुण वानखेडे, किरण प्रधान, नरेंद्र दाभाडे, निलेश शंकर पिल्ली, श्याम राठोड, माधव पानपट्टे, उदय शिंदे आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती.
मला भेट दिली, काय सांगाल?
संत निरंकारी मंडळाच्या माध्यमातून संत निरंकारी मंडळ आणि महापालिका यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी सकाळी सात ते अकरापर्यंत स्वच्छता मोहीम मोती तलाव आणि संपूर्ण परिसर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी राबवली गेली. मी संत निरंकारी मंडळाचा, महापालिकाचा मनापासून आभारी आहे की त्यांनी अशा पद्धतीने या ठिकाणी ही मोहीम राबवली. मला असं वाटतं की प्रत्येक टप्प्याटप्प्यामध्ये, प्रत्येक एरिया एरियामध्ये अशा प्रकारची स्वच्छता मोहीम राबवली गेली गेली पाहिजे. लोकशिक्षणाच्या बाबतीमध्ये निश्चितपणे काही प्रशिक्षण वर्ग किंवा लोकांमध्ये ज जनजागृती करण्याचा आमचा विचार आहे, तेही आम्ही या ठिकाणी करू. परंतु निरंकारी मंडळाने खूप चांगलं काम केलं. धन्यवाद.
जालन्यातील बदनापूर पेपर फुटी प्रकरणी तीन आरोपींना न्यायालयाने सोमवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या गुन्ह्याच्या अनुषंगाने पोलीस सखोल चौकशी करणार असल्याची माहिती डीवायएसपी
बदनापूर येथे मराठी विषयाच्या प्रश्नपत्रिकेतील प्रश्नाची उत्तरे हस्तलिखित करून व्हॉट्सअपवर व्हायरल केल्याप्रकरणी जालन्यातील बदनापूर पोलीस ठाण्यात शिक्षणाधिकारी मंगल थुपे यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी या प्रकरणी तीन संशयित आरोपींना अटक केली होती. त्यांना न्यायालयासमोर हजर केले असता त्यांना सोमवारपर्यंतची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. दरम्यान या गुन्ह्याचा मूळ शोधण्याकरिता पोलीस कोठडी घेतली असून या गुन्ह्यामध्ये अजून कोणी सहभागी आहे का याची सखोल चौकशी पोलीस करत असल्याची माहिती जालन्याचे डीवायएसपी अनंत कुलकर्णी यांनी दिली.
बदनापूर येथे दहावीच्या मराठीच्या पहिल्या पेपरला गैरप्रकार समोर आलेला होता. त्या संदर्भात शिक्षणाधिकाऱ्याच्या फिर्यादीवरून बदनापूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्या गुन्ह्या अनुषंगाने तीन आरोपीला पोलिसांनी अटक केली. काय अधिकची माहिती, कशी कारवाई झाली आणि किती आरोपी सध्या अटकेत आहेत?
काल बदनापूर पोलीस स्टेशन इथं शिक्षण अधिकारी माध्यमिक यांच्या तक्रारीवरनं गुन्हा दाखल झालेला होता, बावन्न ऑब्लिक पंचवीस. त्या गुन्ह्यामध्ये तीन आरोपींना आपण अटक करण्यात केलेली होती काल. कृष्णा शिरसाट, अविनाश आंबोरे आणि अजय निकाळजे अशा तीन आरोपींना अटक केलेली होती. त्यांना आज माननीय कोर्टासमोर हजर केलं असता कोर्टाने त्यांना दोन दिवसाची म्हणजे परवा दिवशीपर्यंतची पी सी आर मंजूर केलेली आहे आणि या गुन्ह्याचा अधिक तपास बदनापूर पोलिसांचे पोलिसांच्याकडून करण्यात येत आहे.
सर, तीन आरोपींपेक्षा अधिक आरोपी या गुन्ह्यामध्ये असू शकतात का? पोलिसांना तसा काही संशय आहे का आणि त्या अनुषंगाने काही तपास सुरू आहे?
त्याकरताच आपण पोलीस कस्टडी रिमांड घेतलेली आहे की त्या गुन्ह्याचे सगळे म्हणजे मूळ शोधण्याकरता त्यामध्ये अजून कोणी सहभागी आहे का याचा शोध घेण्याकरताच आपण पी सी आर मागवत मागितलेली आहे आणि त्या पी सी आर दरम्यान प्रोग्रेस होईल असेल काही तर.
एकोणचाळीस वर्षात एकदाही जालना जिल्हाधिकारी कार्यालयाचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात आले नसल्याची माहिती समोर आली. त्यामुळे सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सार्वजनिक बांधकाम विभाग आणि जालना महानगरपालिकेला तीन वेळा पत्रव्यवहार करून तात्काळ ऑडिट करण्याचे निर्देश देण्यात आले होते. मात्र त्यांच्या पत्रांना या दोनही विभागांच्या अधिकाऱ्यांकडून केराची टोपली दाखवलं गेल्याचं निदर्शनास आलं आहे.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे विभाजन करून एक मे एकोणावीसशे एक्क्याऐंशी रोजी जालना जिल्हा अस्तित्वात आला. त्यानंतर वीस सप्टेंबर एकोणावीसशे शहाऐंशी रोजी राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण यांच्या हस्ते आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री विलासराव देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली जालना जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रशासकीय इमारतीचं उद्घाटन झालं होतं. या सोहळ्याला एकोणचाळीस वर्षे पूर्ण झाली आहेत.
दरम्यान एकोणचाळीस वर्षात एकदाही या इमारतीचे संरचनात्मक लेखापरीक्षण अर्थात स्ट्रक्चर ऑडिट करण्यात आले नसल्याची माहिती समोर आली. त्यामुळे सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सामान्य प्रशासन विभागाच्या उपजिल्हाधिकारी नम्रता साठे यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग आणि जालना महापालिकेला तीन वेळा पत्रव्यवहार करून तात्काळ ऑडिट करण्याचे निर्देश दिले. धक्कादायक बाब म्हणजे त्यांना पत्रांना या दोन्ही विभागांच्या अधिकाऱ्यांकडून केराची टोपली दाखवल्या गेल्याचं दिसून आलंय. या संदर्भात जिल्हाधिकारी यांना विचारले असता त्यांनी सांगितले की स्ट्रक्चर ऑडिटसाठी नुकतीच माझ्या स्वाक्षरीने पत्र दिले गेले असून यासाठी निधी सुद्धा उपलब्ध करून दिला असून स्ट्रक्चर ऑडिट तात्काळ या बिल्डिंगचं काम करून घेतले जाईल असं सांगितलंय.
त्यानंतर आपण दखलही घेतली.
हं.
जिल्हाधिकारी कार्यालयाची जी काही इमारत आहे एकोणीसशे शहाऐंशीला इथं लोकार्पण झालं आहे.
हं. हं.
आज तिला एकोणचाळीस वर्ष होत आहेत.
हं.
आजपर्यंत या इमारतीचं स्ट्रक्चरल ऑडिट केलेलं नाही आहे.
हं.
या संदर्भात सामान्य प्रशासनाच्या उपजिल्हाधिकाऱ्यांनी दोन वेळा पत्र दिले पी डब्ल्यू डीला आणि एक स्मरणपत्र पण दिले, त्याचं अद्याप उत्तर आलं नाही.
हं. हं.
म्हणजे कनिष्ठ जे काही कार्यालय आहेत ते जिल्हा प्रशासनाच्या आदेशाला मानत नाहीत.
हं. हं. ही बाब मला काही दिवसांपूर्वी निदर्शनास आणून दिली होती आणि दोन दिवसापूर्वी मीच माझ्या स्वाक्षरीचं पत्र दिलेलं आहे स्ट्रक्चरल ऑडिटच्या बाबतीमध्ये आणि निधीसुद्धा आता उपलब्ध करून दिलेला आहे. तो स्ट्रक्चरल ऑडिट तात्काळ त्या बिल्डिंगचं करून घेण्यात येईल. स्ट्रक्चरल ऑडिटनुसार पण पुढचं काही दुरुस्तीची कामं असतील ते देखील तिथं प्रस्तावित आहेत. सो त्या रिपोर्टवर आधारित पुढचं नियोजन करण्यात येईल.
याबरोबरच हे बातमीपत्र इथं संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN NEWS जालना. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
जालना शहर महानगरपालिका जालना जालना शहर महानगरपालिका हद्दीतील सर्व मालमत्ता कराच्या थकबाकीवर एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून दोन टक्के शास्ती आकारण्यात येत आहे. तरी सर्व थकबाकीदारांनी त्यांच्याकडे बाकी असलेल्या कराचा भरणा करावा, नसता जप्तीची कारवाई करण्यात येईल, असे आवाहन जालना शहर महानगरपालिकेचे आयुक्त श्री संतोष खांडेकर यांनी केले आहे.
उच्चतम वर्ग कृषी उत्पन्न बाजार समिती जालना, श्री छत्रपती शिवाजी महाराज बाजार संकुल, भोकरदन, देऊळगाव राजा रिंग रोड, नवीन मोंढा जालना, उपबाजारपेठ रामनगर, नेर, सेवली. महाराष्ट्रातील अग्रगण्य बाजारपेठेची काही ठळक वैशिष्ट्ये. गरजवंत शेतकऱ्यांच्या मुलांकरता शहरामध्ये शिक्षण घेता यावे म्हणून बाजार आवारामध्ये मोफत वसतिगृहाची सुरुवात. बाजार आवारात शेतकरी व इतर बाजार घटकांकरिता नाममात्र दरामध्ये आरो फिल्टरचे पिण्याचे पाणी. बाजार संकुलात भुसा, गुळ, फळे व भाजीपाला, मोसंबी तसेच होलसेल किराणा, सीड्स मार्केट व शेतपूरक सर्व व्यवसाय एकाच बाजार आवारामध्ये एकत्रितपणे सुरू. शेतकऱ्यांनी शेतमाल विक्री केल्यानंतर चोवीस तासांच्या आत पेमेंट शेतकऱ्यांना अदा करण्यात येते. सर्व शेतमालाचे वजन इलेक्ट्रॉनिक वजन काट्याद्वारेच. उपबाजारपेठ सेवली येथे दैनंदिन बाजारपेठ सुरू करून शेतकऱ्यांच्या वाहन खर्चामध्ये बचत. रेशीम उत्पादक शेतकऱ्यांसाठी रेशीम कोष मार्केटची यशस्वी सुरुवात. शेतमाल तारण कर्ज योजनेद्वारे शेतकऱ्यांना दिलासा. चोवीस तास इलेक्ट्रॉनिक्स भुईकाट्याची व्यवस्था. शेतकऱ्यांसाठी आवाहन, शेतकऱ्यांनी आपला शेतीमाल बाजार आवारात विक्री करता आणताना ओलावा, काडी, कचरा विरहित आणावा, ज्यामुळे आपल्या शेतमालास योग्य व जास्तीचा बाजारभाव मिळेल. शेतकऱ्यांनी आपल्या शेतीमाल बाजार समितीच्या बाजार आवारात विक्रीसाठी आणावा आणि खाजगी व्यापाऱ्यांकडून आपली होणारी फसवणूक टाळावी. शेतकऱ्यांनी शेतमाल विक्री केल्यानंतर आपली शेतकरी पट्टी तपासून पाहावी. नियमाविरुद्ध इतर कोणतीही कपात झाल्याचं निदर्शनास आल्यास बाजार समितीशी संपर्क साधावा. मुख्य प्रशासक माननीय आमदार श्री अर्जुनराव पंडितराव खोतकर, उपमुख्य प्रशासक माननीय श्री भास्करराव मुकुंदराव दानवे, सचिव मोहन कन्हेराम राठोड, प्रशासकीय मंडळी सर्वश्री माननीय आमदार अरविंद बाजीराव चव्हाण, राहुल गोवर्धन गवारे, कालिंदा कैलास ढगे, तुकाराम कमळाजी खरजुले, नरसिंग गणेशराव गोरे, संदीप विठ्ठलराव वाघ, भगवान रामदास अंभोरे, रशीद पहलवान, ज्ञानेश्वर उत्तमराव शेजूळ, सहदेव बाबासाहेब मोरे, आलम खान, मुनीर खान पठाण, संतोष उत्तमराव मोहिते, राजेश रामभाऊ राऊत, विष्णू माणिकराव पाचफुले.
सहलीला जायचंय मग देशात किंवा परदेशात जाण्यासाठी चिंता कसली करताय? विना वर्ल्डचे जालना पार्टनर ट्रिप मेकर्स आपल्यासोबत आहेत ना, तेही संपूर्ण टूर पॅकेजसह. ट्रिप मेकर्स करत आहे जाण्या येण्यापासून तर राहण्याची व टूरची सर्व व्यवस्था. आमच्याकडे उपलब्ध सुविधा: group tours, ladies special, senior special, honeymoon special tours, Dubai, Bali, Europe, Singapore, Sri Lanka, Nepal, Malaysia. देशात किंवा परदेशात कुठेही जा, आमच्याकडे विमान ticket, hotel booking, cab booking, passport, visa, cruise booking, Ramoji Film City, Imagica, Snow World, water park, Tirupati, Prayagraj, Kashi बुकिंगसह सर्व सुविधा एका छताखाली उपलब्ध. आमचा पत्ता हंसराज कॉम्प्लेक्स, प्लॉट नंबर दहा, डॉक्टर कळमकर हॉस्पिटल शेजारी, भोकरदन रोड, जालना. तर आजच ट्रिप मेकर्सला अवश्य भेट द्या. आमचा संपर्क नऊ चार शून्य चार पाच चार चार नऊ चार सहा किंवा नऊ आठ तीन चार दोन शून्य नऊ एक दोन आठ.